हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू न्यू ब्लॉगमध्ये आणि न्यू न्यू साडीमध्ये. तर हा आहे न्यू न्यू लुक आजचा. आणि अशी मस्त साडी केली घातली ना मला नवीन नवीन खूप भारी वाटतं. आणि अशी एकदम सिंपल अशा साडी मला खूप आवडतात. आणि नाश्ता केला तर अंगामध्ये एवढी सुस्ती चढली काय सांगू. तर चला त्या सुस्तीला इग्नोर करून घरातले काम कोण करणार. तर चला दुपारची रुटीन आज मी तुमच्याशी शेअर करते रुटीन. तर चला हे कपाटाचा पसारा बघून मी एवढी वैतागले एवढी वैतागले, किती पण नीट करा हे आहे तसंच होते. त्याला इग्नोर करून मी आता बघा हे कपडे विस्तरीचे कुठे ठेवायचं असा प्रश्न पडलाय मला. मग प्रश्नाला हटून डोक्यातून मी बस ठरवलं की इथं ठेवायचं या छोट्या कप्प्यात, कारण की त्या कपाटामध्ये किती पण चांगले विस्तरीचे कपडे करून ठेवा त्या करतात ते व्हायचं तेच होतं. म्हणून म्हटलं इथून घेऊन घालू शकतात आहोंचे कपडे. मग इकडे विस्तरी मला परत कोण करायला जायचं म्हणून बघा आता इकडे सेफ्टीमध्ये आहेत, बसा रे बाबा सेफ्टीमध्ये. मग इकडे मस्त असे कपाटात ठेवून दिले आणि थोडंसं कपाट आवरलं. आणि पोरं काय माहिती आहे कपाटाचा दरवाजाच नव्हता लागत, बघू शकता अलीकडं सगळं सामान ठेवतायत. मग मी ते ठेवलं आणि आजच्या नाश्त्यात बघा काय होतं म्हणून सुस्ती चढली. तर होते बटाट्याचे पराठे आणि मस्त घी बी लावून मस्त ऐसा महिने एवढं खाल्लं एवढं खाल्लं, दोनच खाल्ले, एवढं नाही खात मी. तर दोन पराठे खाल्ले असे मस्त मस्त मस्त. आणि एवढी सुस्ती चढती ना, बट ते हेल्दी खाणं जरा असलं ना. आणि मग थोडं एक बटाट्याचं सारण उरलं होतं, मग त्याचं मी मस्त असा बटाटा करून पोच देत मोबाईलला अशी मस्त करत होते. एकच बटाटा राहिला होता, मग ते कुठे वेस्ट घालायचं, अन्न वेस्ट नाही घालायचं म्हणून मी तो एक मस्त असं पोच देत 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 असं केला. तर चला पोच द्यायचं बस, आता काम करा, खचा कमरेला पदर काय बोलतं ते येत नाही आपल्याला. आणि एवढा पसारा पडला एवढा पसारा पडला खाली, सकाळी झोपून असंच गेलेले खाली. मग इकडं कपडे पडले, तिकडं टॉवेल पडले. तर चला हे सगळं आवरून घेऊया. आणि मग मस्त असं सगळं आवरलं मी, बघू शकता तुम्ही. आणि मग आवरून हे बघा कसं स्वच्छ वाटतं ना सगळं आवरलं की. वरती एवढा पसारा नाही ठेवत नाही का, लय किचकिच वाटतं मला ते पसारा. मग फायनली कपडे धुतले, एवढं ऊन लागते ना, दिवसभर ऊन लागते आणि रात सकाळी थंडी वाजते आमच्या इथे, माहिती आहे का. तुमच्याकडे कसे वातावरण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असे मस्त उन्हामध्ये काळीच पडले 5-10 मिनिटात. आणि मग इकडं मस्त असे कपडे सुकवले, बाथरूम वगैरे स्वच्छ स्वच्छ क्लीन केलं, सगळं धुवून टाकलं, बघू शकता. तर चला एवढं क्लीन क्लीन असतं माझं काम, करायचं तर स्वच्छ, नाही तर करायचंच नाही, दिवसभर बसायचं संध्याकाळी करायचं असं असतं. मग संध्याकाळी मग असे मस्त काम करते माहिती आहे का, स्वच्छ मला सगळं स्वच्छ आवडतं, बिलकुल घाण नाही आवडत. मग चला साफसफाईचंच काम असतं दुपारचं नाही का, असं जास्त सगळे गेले की मग रोजचं आपणाला रोजच्या रोज पुसायला आवडतं बरं का. मी रोज साफ करत असते घरात बसून, ते तरी काम काय काम आहे आपल्याला नाही का. घर स्वच्छ ठेवलं ना आपल्या तर लक्ष्मी अशी भरभरून राहते म्हणून.
कधी राहते काय माहिती, <laughs> कुठं असते काय माहिती, माहिती नाही, पण ठेवायचं स्वच्छ. तर असं मस्त स्वच्छ ठेवून ठेवून चला, सुखी आहे ना आपण, मस्त खुश खाऊन पिऊन त्याचंच समाधान मानायचं आणि आपल्याला देवान दिलंय त्यात खुश राहायचं. तर चला असं मस्त पसारा कुठं कुठं पडलेला असतो, सगळे जातात ना आवरून, मग असं कुठेही टाकतात. मी तर सगळं ठेवायचं, चला असं ठेवून द्यायचं. मग असे मस्त गाणे लावायचे आणि काम करायचं. एवढा मूड येतो ना मला काम करायचं. असं गाणे लावले ना एकदम स्पीडमध्ये गाण्याचं आवाज ठेवायचं ना, असं मस्त गाणे लावायचे माहिती आहे का, लय भारी वाटतंय बघा. 90s गाणं ऑल टाईम माय फेवरेट. मग तिकडं गेले आणि परत गाणे लावले आणि लगेच घेतलं वरण भात करायला. माझ्या पोरीची 10वीची पेपर चालू आहे, मग आल्या आल्या खायला लागतं ना, मग लगेच नाही का तिकडचं पुसलं टेबल वगैरे, लगेच मांडणी वगैरे पुसते मी रोज बघा. थोडी तर घाण आहे का, असं स्वच्छ स्वच्छ घर ठेवायचं, बिलकुल घाण नाही ठेवायचं. तर चला मग तिकडं मस्त असं वरण पण केलं बघा, असं मस्त तिखट वरण आणि भात केलेला. ऐसा मैंने फिर इधर दाल डाळ बनवलेली, रात्रीचा भात होता, पण ते नाही खात कोण, काय करणार, अन्न खूप वेस्ट होते. मग तिकडं वरण भात बनूसपर्यंत भांडे पण घासून घेतली. बघू शकता असं स्वच्छ स्वच्छ वाटतं नाही का काम केलं की. असे गाणे मस्त लावून काम कधी होतं काही कळतच नाही. बघू शकता असं क्लीन क्लीन झालं सगळं. आणि मी एवढा स्वयंपाक केले ना, आहोनी पोरीला बाहेरूनच चारून आणले, एवढा मूड खराब झाला. मग ते तिला ठेवून खाली, मी पण नाही खाल्लं. म्हटलं मला एकटीला खायला नाही आवडत, मग म्हटलं जावा, मी पण नाही जेवणार, म्हणून इकडं अशी तुंबून बसली, थोडा आराम केला. म्हणजे मला नाही आवडत अन्न वेस्ट करायला. आता रात्री मी तेच देणार. तर चला आजसाठी एवढं व्हिडिओ, उद्याच.